विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सहावी नागरिकशास्त्रामधील तिसरा धडा आहे ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था, याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न एक आहे, योग्य पर्यायासमोर बरोबर अशी खूण करा. इथे आपल्याला प्रत्येक वाक्याच्या समोर तीन पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी जो योग्य पर्याय असेल त्याच्यासमोर आपल्याला टीकची खूण करायची आहे. प्रत्येक पर्यायाच्या समोर खूण करण्यासाठी आपल्याला चौकट दिलेली आहे. त्यातील पहिलं वाक्य आहे, प्रत्येक गावाचा स्थानिक कारभार टिंबटिंब करते. आपल्याला तीन पर्याय दिलेले आहेत, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. यापैकी ग्रामपंचायत हा पर्याय बरोबर आहे, त्यामुळे आपण ग्रामपंचायतच्या समोरील चौकोनामध्ये टिक केलेलं आहे. दुसरं वाक्य आहे, प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान टिंबटिंब सभा होणे बंधनकारक असते. इथे चार, पाच आणि सहा असे पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी सहा हा पर्याय योग्य आहे, त्यामुळे त्या आपण त्याच्या समोरील चौकटीत टिक केलेली आहे. तिसरं वाक्य आहे, महाराष्ट्रात सध्या टिंबटिंब जिल्हे आहेत. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, त्यामुळे चौतीस, पस्तीस आणि छत्तीस या पर्यायांपैकी छत्तीसला आपण टिक केलेली आहे. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे, यादी तयार करा. आणि आपल्याला काही बाबींची यादी करायची आहे. त्यातील पहिली बाब आहे पंचायत समितीची कामे. आता पंचायत समितीला कोणकोणती कामे करावी लागतात त्याची आपल्याला यादी करायची आहे. उत्तर पाहूया. आपल्या विकास गटात म्हणजेच आपल्या तालुक्यात पंचायत समितीला पुढील कामे करावी लागतात. एक, रस्ते व गटारे बांधणे, विहिरी व कूपनलिका खोदणे इत्यादी जनहिताची कामे करणे, हे पहिलं काम आहे. दुसरं काम आहे रोगप्रतिबंधक लसींचा पुरवठा करून सार्वजनिक आरोग्याच्या सोयी करणे. तिसरं काम आहे पिण्यासाठी स्वच्छ पाण्याचा पुरवठा करणे. यानंतर चौथं काम आहे रस्त्यांची स्वच्छता, कचऱ्याची विल्हेवाट लावणे इत्यादी सार्वजनिक आरोग्यांच्या सोयी करणे. पुढे पाचवं काम आहे शेती व पशुधन सुधारण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करणे. सहावं काम आहे प्राथमिक शिक्षणाच्या सोयी करणे. सातवं काम आहे हस्तोद्योग आणि कुटीरोद्योग यांच्या विकासाला आर्थिक चालना देणे. आठवं काम आहे समाजातील दुर्बल घटकांना आर्थिक मदत करून लोककल्याणाची कामे करणे. अशा पद्धतीने पंचायत समितीची सर्व प्रमुख कामांची आपण या ठिकाणी यादी केलेली आहे. आता पुढील प्रश्न पाहूया.
प्रश्न तीन आहे, तुम्हाला काय वाटते ते सांगा. आता आपल्याला पुढे काही विधानं दिलेली आहेत, त्याबाबतीत आपल्याला काय वाटते ते सांगायचे आहे. त्यातील पहिलं विधान आहे, ग्रामपंचायत विविध कर आकारते. आता ग्रामपंचायत जी कर आकारणी करते, लोकांकडून कर जमा करते, त्याविषयी आपल्याला काय वाटते ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. एक, आपल्या कार्यक्षेत्रातील लोकांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा व्हावा, दिवाबत्तीची सोय व्हावी यासाठी ग्रामपंचायत प्रयत्न करीत असते. ग्रामपंचायत गावाच्या विकासासाठी अनेक योजना व उपक्रम राबवते, त्यासाठी पैसा आवश्यक असतो, म्हणून ग्रामपंचायत विविध कर आकारते. अशा पद्धतीने ग्रामपंचायतीच्या कर आकारणीविषयी आपल्याला काय वाटतं ते आपण इथे लिहिलेलं आहे. पुढील विधान पाहूया. महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्यांच्या संख्यांपेक्षा जिल्हा परिषदांची संख्या कमी आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत, परंतु जिल्हा परिषदा मात्र छ चौतीसच आहेत. तर असं का आहे त्याविषयी आपल्याला लिहायचं आहे. पाहूया. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक जिल्हा परिषद असते. महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहेत, परंतु चौतीसच जिल्हा परिषदा आहेत. जिल्हा परिषदांची स्थापना ग्रामीण भागाच्या विकासासाठी करण्यात आली आहे. मुंबई शहर जिल्हा व मुंबई उपनगर जिल्हा हे दोन जिल्हे पूर्णतः नागरी भाग असल्याने तेथे जिल्हा परिषदा नाहीत, म्हणून महाराष्ट्रात एकूण जिल्ह्यांच्या संख्येपेक्षा जिल्हा परिषदांची संख्या कमी आहे. आपल्याकडे छत्तीस जिल्हे आहेत, परंतु त्यापैकी हे जे दोन जिल्हे आहेत त्यातील पहिला आहे मुंबई शहर जिल्हा आणि दुसरा मुंबई उपनगर जिल्हा. हे दोन जिल्हे हे पूर्णतः शहरी भाग आहे आणि ग्राम जिल्हा परिषद ही ग्रामीण भागात असते, त्यामुळे या दोन ठिकाणी जिल्हा परिषदा नाहीत. त्यामुळे महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्यांची संख्या होते छत्तीस, परंतु जिल्हा परिषदा मात्र चौतीस आहेत. आपण या उत्तरामध्ये हे स्पष्ट केलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया. पुढे आपल्याला एक तक्ता पूर्ण करायला सांगितलेला आहे. माझा तालुका माझी पंचायत समिती. आपली जी तालुक्यातील पंचायत समिती असते त्या ठिकाणी वेगवेगळे अधिकारी काम करत असतात. तर प्रत्येक तालुक्यामध्ये हे वेगवेगळे अधिकारी असतात, त्यांची आपल्याला इथे नावं लिहायची आहेत. यातील पहिला मुद्दा आहे तालुक्याचे नाव. आता तुम्ही ज्या ठिकाणी राहत असाल त्या ठिकाणच्या तालुक्याचे नाव तुम्हाला लिहायचं आहे. यानंतर पंचायत समिती सभापतीचे नाव. प्रत्येक पंचायत समितीला सभापती पदावर एखादी व्यक्ती काम करत असते, तिचं नाव या ठिकाणी तुम्ही लिहायचं आहे. पंचायत समिती उपसभापतीचे नाव लिहायचं आहे. त्यानंतर गटविकास अधिकाऱ्याचे नाव लिहायचं आहे आणि गटशिक्षण अधिकाऱ्याचे नाव लिहायचं आहे. आता ही नावं प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळी असणार आहेत, त्यामुळे आपण इथे कोरं ठेवलेलं आहे. तुम्ही तुमच्या तालुक्यातील माहिती घेऊन ही नावं भरून हा प्रश्न सोडवायचा आहे. पुढील प्रश्न पाहूया.
थोडक्यात माहिती लिहा. त्यातील एक आहे सरपंच. आता प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये सरपंच असतात, त्यांच्याविषयी आपल्याला इथे थोडक्यात माहिती लिहायची आहे. माहिती पाहूया. ग्रामपंचायतीत निवडून आलेल्या सदस्यांमधून सरपंचाची पाच वर्षांसाठी निवड होते. गावाच्या विकास योजना राबवण्याची संपूर्ण जबाबदारी सरपंचावर असते. ग्रामपंचायतीच्या सभा सरपंचाच्या अध्यक्षतेखाली होतात. सरपंच योग्य पद्धतीने कारभार करीत नसेल तर ग्रामपंचायतीच्या सदस्यांना त्याच्याविरुद्ध अविश्वासाचा ठराव मांडता येतो. ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी सरपंचावर असते. अशा पद्धतीने सरपंच यांच्याविषयी थोडक्यात माहिती आपण या उत्तरामध्ये लिहिलेली आहे. पुढील प्रश्न पाहूया. पुढे आपल्याला मुख्य कार्यकारी अधिकारी यांची माहिती लिहायची आहे. पाहूया. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची नेमणूक राज्य शासनाकडून होते. जिल्हा परिषदेने घेतलेल्या निर्णयांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याचे काम मुख्य अधिकारी करत असतो. जिल्ह्यातील सर्व विकास कामांना तो गती देतो. या कामांवर त्याची देखरेख असते. अशा पद्धतीने जिल्हा प्रदेश जिल्हा परिषदेचे जे प्रमुख प्रशासकीय अधिकारी असतात, मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांची विषयी थोडी माहिती आपण या उत्तरामध्ये लिहिलेली आहे. या ठिकाणी आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण व्यवस्थितपणे इथे पाहिलेली आहेत. या सर्व प्रश्नांचा व्यवस्थित अभ्यास करा, उत्तरांचे व्यवस्थित वाचन करा आणि हा स्वाध्याय आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.